पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
डोंबिवलीतून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेत मावशीकडे राहायला गेलेल्या एका चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. साप चावल्यामुळं चिमुकलीचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. प्राणगी विकी भोईर वय वर्ष चार असं या मृत मुलीचं नाव आहे. तिच्यासोबत मावशीलाही सापानं चावलं, त्यामुळं मावशीची प्रकृती गंभीर असून तिच्यावर उपचार सुरू आहेत. डोंबिवली जवळच्या खंबाळपाड्यात ही घटना घडली. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होतीये. डोंबिवली जवळच्या खंबाळपाड्यात मावशीकडे राहण्यास गेलेल्या प्राणगी भोईर या चार वर्षाच्या चिमुकलीचा साप चावल्यामुळं मृत्यू झाल्याची घटना घडली. प्राणगी भोईर ही आजदे गावातील भागीरथी अपार्टमेंटमध्ये राहत होती. शनिवार रविवार सुट्टी असल्यानं नर्सरीत शिकणारी प्राणगी ही खंबाळपाड्यात राहणारी तिची मावशी बबली उर्फ श्रुती अनिल ठाकूर वय वर्ष तेवीस हिच्याकडे राहण्यास गेली होती. प्राणगी ही तिची मावशी बबली उर्फ श्रुती जवळ झोपली होती. गाढ झोपेत असताना सापानं प्राणगीला चावा घेतला. त्यानंतर सापानं तिची मावशी बबली उर्फ श्रुती हिला देखील चावा घेतला. विष भिनलेल्या प्राणगीचा दवाखान्यात नेण्यापूर्वी मृत्यू झाला. तर मावशी बबली उर्फ श्रुती हिला आधी केडीएमसीच्या पश्चिम डोंबिवलीतील शास्त्रीनगर हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. मात्र प्रकृती अधिकच गंभीर झाल्यानं तिला ठाण्याच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलंय. तिथं सध्या मावशी बबली उर्फ श्रुतीवर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. दरम्यान या घटनेनंतर श्रुती यांच्या परिवारामधील केडीएमसीच्या शास्त्रीनगर रुग्णालयाच्या प्रशासनावर गंभीर आरोप केलेत. शास्त्रीनगर रुग्णालयात योग्य तो उपचार दिला गेला नाही, ठाण्याच्या हॉस्पिटलमध्ये न्यायला ॲम्ब्युलन्स देखील उपलब्ध करून दिली नाही असा आरोप मुलीचे काका आणि आजोबांनी केलाय. तर सदर आरोप रुग्णालय प्रशासनानं फेटाळले आहेत. शास्त्रीनगर रुग्णालयात योग्य ते उपचार दिले असून ठाण्याच्या रुग्णालयात नेण्यासाठी ॲम्ब्युलन्स सुद्धा दिली होती असं डॉक्टर योगेश चौधरी यांनी सांगितलंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.